गाईज, आमचे आमच्या गावाची आज पालखी आहे आणि पालखी बाजूला झाली. यांचा बघाय चाललाय. बाबा बाबा, कूलर आलाय. कूलरची खुशी बघा, कूलरची खुशी.
फंक्शन असल्यावर हॉलमध्ये लय गरम करत, त्याच्यामुळे आम्हाला लय गरज होती
गरम होते.
मी चिंजू
कूलरची.
याला याला म्हणजे इथं ठेवायला पाहिजे.
साऊ.
ए, याला इथं ठेवायचा म्हणजे तिथं आणि तिथल्या लोकांना मिळेल.
बाबा बाबा,
लय लय आनंद झालाय.
हे पाणी टाकायला लागेल त्यात.
कसं
अरे बंद झाला, बंद झाला.
मी चिंजू पण यार.
तू तो हवा खावायला आला.
हवा खाते फुकटची. वा रे वा.
आता लय घाबरलं तो. हा, पाणी टाक.
तो मी तिथंच लावेल सगळं, तेव्हा मला इथं बसतो ना माझ्या.
गाईज, आज आमच्या गावची आज आमच्या गावची पालखी आहे आणि
हो बाबू, मी पाणी आणलंय बघा.
नाही नाही, ए ए हे बघ, इथं लावला ना तर सगळ्यांना येईल.
लवकर तर नाही उठलो, सगळे लेटच उठलो, बारा नंतरच उठलो. त्याच्यानंतर मग सगळी आली, पिंकू आली, साऊ आली, सगळे आले.
त्यांच्याने सगळा उचला पाहिजे.
सगळं उचल, थांबा, पाणी भरते ना.
गाईज, आज दिवसभर ब्लॉगिंग नाही केले, बट आता सगळे जण रेडी झालीत आणि सगळ्यांनी साडी लावले. मम्मी, दृष्टू, साऊ, पिंकू, दृष्टू. अगेन टीचर is back. नाही, चांगलं वाटलं. तर सगळी रेडी होतं, साऊ पिंकू वरती रेडी होत आहेत. आणि आज तुळशीचं लग्न नाही लावत आहे, आम्ही उद्या लावणार आहोत. तर पालखी आहे, पालखीमध्ये नंतर जाऊया. तर बघू का कोण कोण येते. आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आज का मला तर वाटते आजचा ब्लॉग नाही एवढा होणार, उद्या तुळशीचा आणि आज दोन्ही मिळून असा टाकेन.
थांब जरा, दीदीला येऊ दे.
गाईज, तर आता आम्ही देवलात चाललेलो आहोत. खूप जास्त गर्दी आहे तरी पण आम्ही देवलात चाललेलो आहोत. काय पिंकू, खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे आम्ही रस्ता दुसरा एकदम खुफिया रस्ता आहे, ते रस्त्याने आम्ही चाललेलो आहोत.
खूप गर्दी.
हा पिंकू, खुफिया रस्त्या रस्त्याने जायचं ना?
ते फक्त गाववाल्यांसाठीच आहे तो, आणि आजच्या दिवशीच ओपन होतो तो दरवाजा.
काय?
हा, खुफिया रस्त्याने जाऊ चला, कारण की जो मेन
हा, कारण समोर बंद.
बाबू म्हणते पालण्यावर बसवशील का?
आणि कसं आहे माहितीये का, म्हणजे वाव, चिकड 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 चिकड, बघलास बघलास हाय का, बघलास ना, तुम्हाला खोटा वाटत होता, बघलास ना.
आता काय बोलायचं? अरे पण पास दिल्याच नाही.
हाय हाय, पाच आहेत ते कसं मेन लोकांना. साईश, याचे काय केलं माहितीये, दीदींनी अगरबत्ती घेतली आणि ते कुर्त्यावर टोचली बा, पाठून होल पडलाय.
आता असं आहे.
तेव्हा बघू दाखव.
हे बघ.
तुळशीच्या लग्नाला ड्रेस आणलेला, आता तुळशीचं लग्न उद्या करायचं आहे.
तुमच्या गावात पालणी बिलणी असेल का नाही?
हात
त्याला त्याला पाहिजे.
हात बाबा मॅचिंग मॅचिंग.
चल बाबू.
गाईज, खंडू पण आमच्या सोबत आलाय तो बघ.
आणि हे आमचं साईबाबाचं मंदिर. हे लाइटिंग केली का पिठी केली व एंट्रीला बरं झालं इकडची आलो.
मग बजेट आहे.
केपटी जत्रा किती भरली ना.
मग
अरे खरोखरची पालली आहे केपटी पहिल्यांदा.
हाय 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 हाय. आवाज काय?
बाहेर हार घे आणल्या
भोग पडलाय ना त्याला, लाज वाटते.
अ, दात पडलं बघू दात
दात पण पडलं.
अजून एक पडला.
हो ग, आता मगाशी
एक पडलं बघ
काय आहे?
काल व्हिडिओ टाकला आणि नजर लागली.
जाऊ सेल्फी पॉइंट वर चला ना.
विचा दोन.
ए चला तिथं फोटो काढायला.
नमस्कार.
नाही करत कारण ते डायरेक्ट घरावर टाकायचा बॉम्ब आहे.
ते बॉम्ब करावं टाकायचा त्याने घराचा चुरा.
साधा बॉम्ब नाही आहे.
ओके, अच्छा, ओके ओके.
म्हणून ते अ, ये बॉम्ब तिथं तिथं नाही फेकायचा, घरावर फेकायचा. जशी पिंकू नाही.
साधा नाही. होय, होय, आपला भैया आहे पाणीपुरीला.
नाही, चल.
चला भैया.
काय?
हे आत्याचा पोर आहे. हे सुनीलचा पोर आहे. हे बघ, हे जुडवा होते हा आणि तो दोघं.
योग दहा रुपयाला
दहा रुपयाला आणि साधी माणसं नाही आहोत, आमची पालखी एक्सपेन्सिव्ह आहे, तुमच्या बराबरीची नाही.
बाबा. वाव, ठीक आहे.
बघ का बघलास केपीटी तुला खोट.
एवढ्या वर्षातून पहिल्यांदा मी पालणी बघितली आमच्या पालखीला, पण बरं वाटलं.
चांगलं वाटलं.
ही पोरं चोरतील ते बघ कुठपर्यंत.
कुठे आहे मला फोन दे बाबा, माझा फोन कुठे आहे?
पुढच्या वर्षी मोठा म्हणजे काय आकाश पालना बाबू.
ओय, पुढल्या वर्षी यात्रा भरवायची आहे मोठी.
हो? आणि कुठं
बरं वाटलं.
हा?
बाहेर पडणे लागणार आहे.
ही
पुढच्या वर्षी दोन हजार पंचवीस.
हॅलो.
हो,
दोन हजार पंचवीस लय भारी होणार आहे.
लय भारी कमबॅक होणार आहे, कमबॅक.
बाहेर ये, बाहेर.
ट्रायल साठी पालणी आणले डिझनी वर्ल्ड मधून.
स्ट्रेंजर थिंग.
हा, बाबूला तुरवते.
अरे म्हणजे तुमचे आई बा इथं
केपटे बाबूला तुरवते.
व्हाईट कुर्ता घातलाय.
दीदी वा
टायगरला पिंकू, टायगरला
ही
बाबा.
बाबू बघू हा.
टिंपू, नेक्स्ट इयर आपण लेंगा घालायला लागला, लग्नाचा लेंगा तयार नेक्स्ट इयर.
लग्नाचा लेंगा घाल आणि संध्याकाळी लेंगा.
अच्छा, तीच ज्वेलरी.
काय काय
दोन लुक.
आणि मग मी काय घालू? तो ब्लॅक वाला तुझ्या लग्नातला.
नाही, आपण हाणाला जाऊ ना.
ही पुढच्या वर्षी पालखीची ही आहे का आउटफिट?
प्लॅनिंग आहे
प्लॅनिंग.
अच्छा
दीदीच्या लग्नाची एवढी इम्पॉर्टंट I am P sari नेसणार आहे.
सकाळी आणि संध्याकाळी लेंगा.
आणि अजून भाऊना शेरवानी, शेरवानी आणि सूट संध्याकाळी सूट.
ओके.
कुठे गेला बा?
आताशी उडवायचं आहे का ते बॉम्बला? ओके
नाही नाही करा. हाताशी पण नाही फेकत, पैसे कमी नाही.
ओके.
असं करून कुठला तरी घर घ्या किंवा माणूस जो आपल्याला आवडत नाही याचा मी आपल्या घरापासून पहिले आपल्या घरावर. बरोबर आहे. या दगड ठेवायचा. दगड नाही बॉम्ब.
काय काय
एवढा फास्ट बर्थडे केक कापाचा पटकन निघायचं.
पालखी आहे पालखी.
पालखी आमची टाईम आहे मला.
बघ किती माखली.
मग
तोंडा नाही.
ए आरू फोडू का?
फोड सांग, फोड सांग.
मी करीन, मी करीन.
ना ना मला एक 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 तुला एवढाच ना मग येऊ फोडू.
एक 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 ए हा बोल दे ना आम्हाला.
याच्यात मला माहितीये काय आहे, कॅडबरी.
हा सेलिब्रेशन.
यो फोडू.
पायल हा मॅचिंग आहे बघ तुला.
नाही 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 मला मला मला.
फोड सांग, फोड सांग.
पिंकू, ए हा मॅचिंग आहे बघ तुला. नाही गं.
वाव
ए
बाबा बाबा
नाही नाही नाही, लावला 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 लावला.
लावला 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 लावला.
व्हेरी गुड, व्हेरी
ए थांबा, थांबा, फोडताना फोडताना फोड सांग, फोड सांग, फोड सांग, फोड सांग.
यो घे तू फोड, घे तू फोड.
घे बाबा, घे बाबा, प्रिन्सेस घे घे घे. तिथं गोवा आवडला घेतला तर तिला.
ए फोड फोड फोड. ए काय आहे बघ याच्यात, काय आहे बघ, लवकर फोडा, लवकर फोडा.
चल.
हा फोड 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 फोड, लवकर फोड.
हा मग आरूच फोडल.
काय माहिती
घे.
काय ग पायल?
ए चॉकलेट आहे, चॉकलेट आहे, चॉकलेट आहे.
ए चला घरी पाहुणे.
पायल येऊ घे, चल चल.
ए चला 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 चला.
अरे सगळ्यांना वाट, सगळ्यांना वाट, दे दे सगळ्यांना.
ए पायल पायल नको घेऊ, नको घेऊ, नको ए घेऊ नको घेऊ,
अरे तुझा पक्का
एक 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 दे.
ए घेऊ नको,
घ्या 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 घ्या.
नको मला आता, मला नको मला.
घे घे घे. अगं नको ग, घेतला घेतला घेतला.
घेतला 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 घेतला.
वाट वाट वाट, सगळ्यांना वाट.
ए ए घेऊ नको, घेऊ नको.
ए चल टाई.
पायल
चिकडू चिकडू चिकडू.
तिला पण एक घ्यायला पाहिजे होती साडी.
बोला
कलर होता एक.
चला बाई.
Guys, new cooler.
मी माझे इंस्टाग्राम स्टोरीसाठी घेत होतो आणि तुम्ही ब्लॉग सुरू केला.
असू दे आता, काय ते आपण ऍड करू, असा थोडासा कोलॅब करू. जय जम्मा न्यू कूलर गया दाखवला.
न्यू कूलर दाखवली का नाही?
सकाळची व्हिडिओ काय बघशील. सगळी बसलेली अशी आणि कूलरची हवा खात होती. पहिला जेव्हा भाई पहिला बटन चालू केला ना, त्या क्षणाची आम्ही एवढी वाट बघत होतो ना की काय सांगू तुम्हाला. आणि तेव्हापासून सकाळपासून कूलर चालू आहे तर अजून आहे, बटन बंदच नाही झाला आहे. हा, चला चला, इंस्टाग्राम स्टोरी.